नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दुसऱ्या व्लॉगमध्ये. आणि कालचा व्लॉग मी टाकला होता आणि सगळ्यांना विचारलंही होतं की तुम्हाला मी व्लॉग टाकलेले तुम्हाला आवडेल का पाहायला. तर भरपूर पहिल्याच व्लॉगला, म्हणजे त्या बऱ्याच दिवसानंतर टाकलेला व्लॉग होता, पहिला नव्हता तो, पण मी पहिला म्हणू शकतो कारण खूप एक दीड महिन्यानंतर व्लॉग टाकला होता. तर सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही टाका व्हिडिओ आणि आता मग त्यामुळे म्हटलं की आज दुसरा टाकावा लगेच. आणि जसं जसं होईल आठवड्यात रेग्युलर जर झालं तर रेग्युलर व्लॉग टाकणारच आहे. कंटेंट असलं तर आपल्याला टाकायला काही हरकत नसतो व्हिडिओ, पण कंटेंट नसेल तर तुम्हालाही बोर करण्यात काही अर्थ नसतो की काहीतरी घडतंय आणि उगाच काहीतरी टाकायचं आहे. तर जसं जसं कंटेंट येईल तसं तसं मी टाकणारच आहे. आणि तुम्ही पहिल्या व्लॉगला खूप व्ह्यू आणि सगळ्यांनी चांगले कमेंट केल्या की टाका म्हणून, तर मला पण जरा आता उत्साह वाढला की रोज व्लॉग टाकायचा. आज आजचा व्लॉग पण आहे, आज घरीही गेलो होतो आणि तुम्ही पाहालच आजी काय म्हणतायत काय नाही तर, आणि तोही आहे. आणि पुढं कुठं बाहेर गेलो तर तेही टाकणारच आहे. तर भेटतो मी तुम्हाला पुढं. कर हां, काय केलं तू काल सांग मला, कुठं पडली तू सांग बरं मला, कुठं पडली?
ऐकत नाही बाबा.
इकडे इकडे
मला म्हणते चाबी आण जाऊन, चाबी आण जाऊन, आणि बुलेटवरच बसली बाबा. काय किती टेम करावं असं लिंबावर का.
गाडीवर पडली, गाडीहून पडली तू?
हो, ते काय काढलं
इकडे बघू दे.
गाडीवर बसते ना आम्हाला म्हणते तुम्हाला काय आणायचं.
हा नाही.
गाडी चालवत होती का तू?
हा, चाबी आण.
ए शानो, तू चालवत होती का गाडी? इकडे बघ. हे बघा इथं सुदर्शनच्या लग्नाची कॅसेट लावलेली आहे टी व्हीवर आणि त्याचं जे म्युझिक आहे ते म्युझिक ऐकून ती डान्स करायला लागली. आणि त्या व्हिडिओमध्ये जे पण बघल ना ते आता सगळे ओळखीचे चेहरे तर सगळे सांगते हे कोण आहे, हे कोण आहे, हे दिसलं ते दिसलं. आईला आणि नानाला तिला किती दिवसभर जरी कॅसेट लावून दिली लग्नाची तरी ती दिवसभर पाहत बसते, तिला तेच काम असतं. आणि गाणं लागलं की मग ती डान्स करत बसती. अशी आहे सानवी.
जरा पाय दुखतो.
सांग बरं, कशा कशाहून पडली, कुठं पडली तू, कस काय वर बसली होती का तू? कुठं लागलं मग तुला, कुठं लागलं? भाऊ कुठं झाला तुला? भाऊ कुठं झाला? भाऊ कुठं झाला?
कुठं लागलं तुला?
आजी नव्हते का तुझ्यासोबत? इथं लागलं मग तू रडली का? रडली का नाही तू? रडली की नाही? अ रडली होती का?
अरे झोपून गेली.
आजी कुठं होत्या तेव्हा मग?
ते त्याला बोलत आहे.
आजी नव्हत्या कधी पडली तेव्हा?
ते आजी नव्हतं.
आजी, ओ आजी, तुम्ही कुठं होत्या ती पडली तेव्हा?
हं? माझ्या संग नाही पडली बाबा.
नाही का?
आ पडती तिची आजी होती.
तिथं?
एक एक याच्यावरच व्हिडिओ तयार करा आता.
हा.
अंकिता म्हणती.
आणखी आधी झोपच नाही, दोन दिवस झाले आणखी त्यासाठी.
आडकित्यामुळं का? अरे देवा, आजी आज मार्केटमध्ये गेलो की पहिले तुम्हाला दोन आडकित्ते आणून देतो.
हा.
एक हरवला तरी दुसरा राहील.
लहानसा खरंच आणतो संध्याकाळी.
लहानसा केवढा पाहिजे?
पहिलं किती एवढा
पिवशीत बसेल एवढा का?
पिशवीत बसायसारखा, ते इतका मोठा नको.
बरं ठीक आहे, आणून घेऊ मग.
संध्याकाळी.
हा, पण तुम्हाला सुपारी चावती का आजी बरं?
तोंडात धरणं लागत नाही.
कसे चावती त्या किलो किलो दीड किलो त्या सुपारी नुसतीच चगळी त्या फेकून द्या त्या.
हम्म.
चावत नाही.
अरे एक तुकडा चार पाच रोज जातो मला.
अर्धा तुकडा का?
हा, नुसतं तंबाखू संग तोंडात धरायची.
इडात किती बारे तंबाखू खाता समजा.
नाही, तुम्ही लय काटकसरीचे आहे आजी.
काटकसरीची तुम्हाला दिसू की ना दिसू, पण हाय मी.
मला तरी वाटते ना आता तंबाखू सोडून द्या.
जाऊ द्या, खाऊ द्या ना आता.
नाही नाही, थुकायला उठणं त्या तशाच गिळून घ्या त्या ना दवाखान्यात सुद्धा तू का घाटीला तंबाखू थुकली नाही.
ना ना, ते ना दहा पा पंधरा वर्ष मला वाटतं त्या पेन किलरच्या गोळ्या खाल्ल्या एके पार, तरी त्याला काही नाही झालं.
थुकू. हा हो.
ते शरीरानं आता ते काही वाटत नाही त्या शरीराला. हा
पण रवी एक हे बरं का,
हा
जे माणसानं आबडधोबड रानाचं जे खाल्लं ना त्या माणसाला कधीच काही होत नाही.
हा
बीपी नाही, शुगर नाही, काही नाही.
अरे आता मला लसूण ठाऊक नाही, कांदा ठाऊक नव्हता, तेल ठाऊक नव्हतं, जिरा का मिरा का काही.
हा.
मी नुसत्या मिरच्या उन्हाळ्याच्या चुरगाळून त्या पाणी वाटावून खावा.
ए शानू, आजीला बोलू दे ना बाळा, आजीला बोलू दे ना तू. आता तू काय काय खायला लागली? काय खायली तू अजून?
भाकर नसली तर बाया वावरातलं आणून त्याला तिखट मीठ लावून ते गिळा म्या.
आ आता नात तुमची काजू बदाम खाते. आजी, तुम्ही पहिल्यांदा काजू बदाम कधी खाल्ले?
आमच्या बापाला आम्ही का लेकी थोड्या होतो का बापा?
किती लेकी होते तुम्ही?
आम्ही पाच जणी बहिणी होतो.
पण मला तर दोनच बहिणी माहिती आहे.
चट मेले.
असं नोशाई आवड
हा त्या हा, वडगावची आहे. अजून
एक गिरवली, एक उमरत.
उमरतला ते होते.
ते वारले नाहीत लवकर.
उमरतला होती ना, शिरण टाकला त्याने एक
हा,
त्या मोठ्या होत्या का लहान होत्या तुमच्यापेक्षा?
गिरवली.
मायहून लहान होती उमरदवाली.
हे
तुमच्या लहान्या बहिणी बी
ते आता लवकरच
जड गेले तिथं आंधळी उगाच उगाच आंधळी होऊन लगीन झालं की गे मेली वर्षा दोन वर्षाला.
बोलून
थोडं थोडं खा बाळा, थोडं थोडं खा.
हा, पाण्यात खेळते ती.
हा,
आणि आमच्या जीवा नव्हता मायबापाचा, लेकर होता तसा, पण आम्ही धटाकाटाच येत.
सगळ्या भाऊ एकच होता ना तुम्हाला?
एकच होता बापा.
डोक्याला नका हात लावू, खाली करा हात.
आणि एक आहे.
भाऊ भाऊ आठवतो मला, तुमचा भाऊ आठवतो.
आ आ मा भाऊ आता मेला, झाले असतील नऊ दहा वर्ष.
अहो
नाही नाही, जास्त झाले असते,
हा.
जास्त झालं.
वीस एक वर्ष झाले असते ना आजी.
कोणा ठाऊ बापा.
वीस वर्ष, पंधरा सोळा वर्ष तर मोकळे झाले असतील.
हा,
पंधरा वर्ष.
हा,
सगळ्याला गुडघ्याचा पावा.
काय काय?
गरिबी होती तर बाप होता तवर एक होता तर दोन्ही पायाला गहू घेऊन ये. आणि बाप मेल्यावर भाऊ बी भावाना बी याच झालं तर दोन्ही पायाला गहू घेऊन या.
हम्म.
काय करीन म्हणून खाराड्या कुरड्या उड उडदाची मुगाची डाळ मला मा भाऊ पूर्वीच होता न बा मग हे बी बाप बी.
नाना तिकडे शिकायला होते ना आजी?
हा, तिकडे तर नाही आमची घेरे एक मुलाखत नाही. हा
मॅट्रिक लोक होता न तिथं.
घेऊ ना.
हा टोटल असं पद्धतशीर
हे बघा, आज नाश्त्याला काय आहे? शिरा आहे.
गरम.
तुला आवडतो सानू शिरा? शिरा आवडतो तुला?
वाफा निघायला लागले, वाफा निघायला लागले.
नानाला नाही द्यायचं, नानाला नको, आजीला पण नको, नको आजीला, आजीला नको, नको तूच खाय, आजीला नको देऊ, आजीला नाही द्यायचं, आजीला नाही द्यायचा.
हम्म? काय रे?
गरम आहे का? हा, इथं ठेव. आजीला नाही द्यायचा का? द्यायचा आजीला? आजीला द्यायचा का नाही? द्यायचा का नाही? तुझ्यातला देते का आजीला? दे तुझ्या हातानं आजीला. शिरा खा म्हणा. आवडतो का विचार त्यांना,
हा,
मग खा म्हणाव.
पाणी काढ.
गरम आहे, चटका बसल म्हणाव.
पाण्यात जायचं.
कुठं जायचं आपल्याला? पाण्यात जायचं पुन्हा? बरं, कशाला जायचं पाण्यात?
रोज जा.
कुठं पाण्यात गेले होते?
गेलत्या त्या, तुम्हाला माहितच नाही.
तुम्हाला माहीतच नाही ते.
आजी मग माहेराला कधी गेले होते शेवटी?
तरी येत कशाला ते.
दोन्ही वर्ष झाले असते.
दोन वर्ष.
हा गणेशराव वारले तेव्हा नव्हते गेला.
कोण?
गणेशराव भोकरदनवाले.
हा.
किती दिवस होते मग शिवणीला?
दहा बारा दिवस होते, पंधरा दिवस.
दिवस होस तर ही सानी झाली धाव, ही झाली धाव.
हम्म.
हम्म.
तेव्हा गेलते बाबा माहेराला गेले.
अरे एकदा तर असं झालं आजीला परतूरला
हम्म.
माहिती आहे ना.
बसूनच राहता आलं.
हा नाही माहिती आहे ना मला ते.
हा बा. हा याला काय लावाली हळद का?
हम्म.
काय नाही होत त्याला.
नाही काही गरज नाही त्याला ते लावायची. थोडंसं बोलून लावलं असतं काल तर पण.
स तू
आता गाडीवर बसशील का? बसशील गाडीवर?
आता नाही बसणार म्हणा, आता नाही म्हणा, नाही म्हणणं, नाही म्हणणं,
नाही तर नाही नाही म्हणतच नाही.
नाही म्हण.
नाही म्हणा, बसणार नाही म्हणा. आता डोकं फुटलं ना, डोकं. हा हा
अरे खास दिसतो नाही मग वर फोटो.
हम्म.
तिला खाऊ घालायचं का? हम्म.
आता बाहेर निघालोय जरा, घराच्या बाहेर पडलो, थोडं काम केलं याला स्टुडिओला आणि म्हटलं कुठेतरी जाऊन यावं. आणि महत्वाचं काम पण होतं जरा बाहेर विमाननगरकडं. तर सोनू आणि मी निघालोय, भेटतो पुन्हा.
आता तुम्ही म्हणत असाल हा काय करतो यांच्यासोबत, कारण की तुम्हाला सांगतोय विषय माझ्या ब्लॉग मध्ये सांगितलंय मी की गाडीचा प्रॉब्लेम झालेला आहे आणि आता आपल्याला सध्या तरी जॉबवरती जायला गाडीच नाही राहिलेली. बाकीच्या गाड्या आहेत पण मग सिटीमध्ये फिरायचं आणि काही मटेरियल असतं सोबत, त्याच्यामुळं नाही फिरतायत. त्यामुळे मी आता थोडं एन्जॉय करून घेतोय काय चार पाच दिवसाच्या सुट्टीवरती नाही.
नाही पण बघूया, सोनूसाठी नवीन एखादा चांगला जॉबच बघायचा आहे जरा, ऑफिस वर्कचा काहीतरी ऑफिसला. आणि आपलं जर स्टुडिओचं जर आता व्हिडिओ जर वाढले वगैरे तर मग सोनू तर एडिटिंगला तिथं असणारच आहे, पण तोपर्यंत त्याला सध्या काहीतरी जॉब बघणं आहे.
बरोबर. हो.
आणि त्यातही जर एखादा चांगला जॉब भेटला तर आम्ही तो बघणारच आहे त्याच्यासाठी.
तर सध्या कसं आहे माहिती आहे का, आता येऊन आपण डायरेक्ट बसून खाल्लं म्हणजे ते जमणार नाही, कारण इथं आलोय आणि जे आपल्याकडे आहे ते संपेपर्यंत आपण जागेवर बसून राहायचं, नंतर कामाला लागायचं, ते तसं आपल्याला पटत नाही. त्याच्यामुळं म्हटलं आता सध्या जे आहेत जे पैसे आहेत आपले त्याच्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो आणि परत बसून तेच पैसे संपवायचे, नंतर भांडवल संपल्यावर आपण काय करायचं. त्याच्यामुळं जॉब पण चालू आहे व्यवस्थित आणि लागले काही दिवसामध्ये आता बघायचं आहे ऑफिस वर्क जॉब जॉब बघायचा आहे. तर तो जॉब जर भेटला आपल्याला चांगला तर निश्चितच जॉब कंटिन्यू करू आणि जर नाही भेटलाय तर मग आहेत आपल्याला एडिटिंगचा पर्याय. आणि असं नाही की आपल्याला युट्यूब काही साथ देत नाही, युट्यूब वरून पण तुमचा खूप छान सपोर्ट भेटतोय, त्यामुळे पण त्यामधून छानसे पैसे पण भेटत आहे.
नाही ते चांगलंच आहे सोशल मीडियावर.
चला भेटतो मग पुन्हा.
हो, थोड्या वेळात भेटतो आम्ही आता.
तर मित्रांनो, खूप दूरचा प्रवास करायचा होता, म्हणजे विमाननगरकडे जायचं होतं याला न- नगर रोडला. तर अं, म्हटलं आपण अं, पेठेत गाडी सोडावी आणि इथूनच अं, मग मेट्रोनं जावं. तर अं, हे बघा पाठीमागे इथं आता थांबलो या स्टेशनला, मेट्रो स्टेशन आहे इथं सिव्हिल कोर्ट. इथून गाडी चेंज होती, म्हणजे तिकडून स्वारगेटहून येणारी आणि अं, इकडं जाणारी एक. तर इथं दोन गाड्या असतात, एक वरतून आणि एक अंडरग्राऊंड. आता इथून असंच आम्ही निघणार आहे. हे बघा माझ्या मागे किती मस्त वातावरण झालंय. ही नदी आहे, मुळा मुठा नदी पाठीमागची, आणि हे आहे मेट्रो स्टेशन. आपल्याला जायचं होतं विमाननगरला फिनिक्स मॉलकडं, त्यामुळं मग मेट्रो स्टेशनला आलो. हे सिव्हिल कोर्टच्या तिथलं मेट्रो स्टेशन आहे आणि या मेट्रोमध्ये बसूनच आमचं तिथपर्यंतचा प्रवास होणार होता, रामवाडीपर्यंतचा, कारण रामवाडीपासून ते जवळ आहे. तर बघा हे मेट्रोमध्ये बसलो आम्ही आणि हे बघा किती सुंदर नजारा दिसतो बाहेरचा, सगळे पुलं, नदी आणि एकदम छान वाटतंय. तर मित्रांनो, आज जो आहे काम होतंय फिनिक्स मॉलच्या तिथं आणि इकडं आलो होतो आणि मग इथं एका मित्रालाही भेटायचं होतं आणि त्याला भेटून आता निघतोय. आणि आणखी पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतीलच बरेच जण, पण आम्ही दोघं दोघं इकडं होतो. तर चला मग आजचा व्लॉग सम समाप्त करतो आणि पुन्हा भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये. सोनू, काय बोलायचं तुला?
नाही, बस फिरून मस्त वाटलं, कारण दुसरी वेळ होती माझी फिनिक्स मॉलला येण्याची आणि छान वाटलंय एकदम, म्हणजे एक माइंड फ्रेश व्हावं म्हणून आम्ही इथं आलतो.
हम्म.
काम नसलं होतं.
नाही नाही, आता कामाचा लोड होता सगळा आणि मग रोज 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 तेच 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 तेच.
हो.
तर आज आलो. तर चला भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.